नमस्कार, मी अनिल जाधव, सल्लागार, जनसुराज्य शक्ती पक्ष, सोलापूर. संकल्प, संस्कार आणि सिद्धी या त्रिसूत्रीला धरून वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे यावर्षी आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पूर्ण ताकदीनिशी पक्ष लढवणार आहे आणि या संदर्भात जे निर्देश होत आहेत, आदेश सूचना होत आहेत, त्याचं आम्ही पालन करीत आहोत. पूर्वीचा अनुभव लक्षात घेऊन आम्ही जुने जाणकार मंडळींना घेऊन प्रत्येक ठिकाणी उतरणार आहोत आणि एक सोलापूरचा चेहरा मोहरा बदलण्याकामी वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन बेरोजगारीसाठी असेल, महिलांचं सबलीकरण असेल, कारखानदारीच्या माध्यमातून, विवेक उद्योगाच्या माध्यमातून असेल, युवकांना इथे रोजगार देण्याच्या कामी आम्ही आणि आमचे वरिष्ठ निश्चितच या कामी मदत करू. आदरणीय सावकर साहेब, आमदार डॉक्टर विनय कोरे साहेब यांचा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत आहे आणि युवा शक्ती प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुमितदादा कदम यांच्या सूचना आणि आदेशाचं आम्ही वेळोवेळी पालन करत आहोत. त्या आदेशानुसार आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवणार आहोत आणि आम्हाला जनसंपर्क अधिकारी माननीय श्री रवींद्र कोरे साहेब यांचंही सतत मार्गदर्शन आहे, त्याचाही आम्हाला भरपूर फायदा होईल. धन्यवाद.